नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हवी मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कसे राहणार तुरीचे बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कसे राहणार तुरीचे बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव विचारायला लागलाय की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कसे राहणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव? जर या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कसे राहणार तुरीचे बाजार भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता उत्तर घेऊया की जेव्हा नवीन हंगाम मोठ्या प्रमाणात सुरू होईल त्यावेळेस जेव्हा आपली तूर बाजारात येईल तेव्हा आपल्याला तुरीचा बाजारभाव नक्की कसा मिळणार याबद्दल घेऊयात आता अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, तुरीच्या उत्पादनाची आकडेवारी आणखीन मोठ्या प्रमाणात जरी आलेली नसली तरी सरकारचं मत आहे की तुरीचं उत्पादन या ठिकाणी पस्तीस लाख टनांच्या आसपास होऊ शकते आणि भारत हा बाहेरील देशातून जवळपास एक आठ ते नऊ लाख टन तूर आयात करतो. पस्तीस आठ त्रेचाळीस म्हणजे त्रेचाळीस ते चव्वेचाळीस लाख टनांच्या आसपास आपलं एकूण जे आहे ते वार्षिक या ठिकाणी असणारं गणित पोहोचतंय आणि देशाची असणारी एकंदर गरज ही शेहेचाळीस ते सत्तेचाळीस लाख टनांच्या आसपास आहे आणि गेल्या वर्षीचा शिल्लक साठा जवळपास नसल्यास जमा आहे. याचा अर्थ जेव्हा आवकेचा दबाव नवीन वर्षात सुरू होईल, मे बी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात, तेव्हा तुरीचा बाजारभाव आपल्याला साडेसात आठ किंवा जास्तीत जास्त साडेआठ हजारापर्यंत दिसेल. पण जसा जसा आवकेचा दबाव कमी होत जाईल तसा मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होईल आणि आपल्याला जो तुरीचा भाव आहे तो मार्च एप्रिल महिन्यामध्ये पुन्हा एकदा नऊ हजाराची पातळी ओलांडताना दिसू शकते. म्हणजे इथून आपल्याला जर जानेवारी फेब्रुवारी या व मार्च पण आपण जर पकडला निम्मा तर भाव साडेसात ते साडेआठ हजार राहील आणि मग एकतीस मार्च नंतर बाजारभाव साडेआठ ते साडेनऊ हजार व कधी जर समजा उत्पादनातील घट जास्तच झाली तर दहा हजारी पण बाजार गाठू शकतो. तर ही परिस्थिती आहे. म्हणजे इथून एक नवीन हंगामा सुरुवातीला भाव दबावात राहील आणि कधी एखाद दुसऱ्या वेळेस बाजारभाव हे मिनिमम सपोर्ट प्राइस ज्याला म्हणतो हमी भाव सात साडेसात हजाराच्या आसपास त्याच्या खाली एखाद दोन दिवस येईल पण पण तिथं भाव टिकण्याची शक्यता नाही. त्यामुळे आपण जर एक दोन अडीच महिने सुरुवातीला जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात तुरीची आवक होती तेव्हा जर साठा करून ठेवला आणि भविष्यात विक्री केली तर मला वाटते आपला शंभर टक्के होऊ शकतो फायदा आणि आपल्याला चांगला दर मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात तुरीचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.